Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातल्या गोकुळ या गोकुळवाडीमध्ये, गोकुळनगरमध्ये काल जी घडणारी घटना आहे त्या संपूर्ण ठाणे शहरामध्ये त्याचा पडसाद पडतोय, हळहळ व्यक्त केली जाते. माझ्या पाठीमागे जर आपण संपूर्ण बघाल तर हे गोकुळनगर आहे, ते गुन्ह्या गोविंदानं राहणारं गोकुळनगर आहे. पण ह्या घटना किती भयान आहे ती मी तुम्हाला सांगतो. वास्तवतेचं भयान रूप काय आहे ते मी तुम्हाला तुमच्यापर्यंत दाखवणार आहे. आपण कालपासून अनेक बातम्या बघतोय की कोयता गँग वगैरे, पण आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. आम्ही वास्तव काय आहे ते दाखवण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे. गोकुळनगरमध्ये माझ्या पाठीमागे आपणाला जे संपूर्ण तरुण जे बघायला मिळत आहेत ते सुसंस्कृत तरुण आहेत. ही सर्व वेल एज्युकेटेड मुलं आहेत आणि ही जी मुलं आहेत ती 20 तारखेला आपणाला जरीमरी इथं असणाऱ्या पालखी सोहळा ज्यावेळी झाला त्यावेळी काही तरुणांची बाचाबाची झाली होती आणि त्याचं रूपांतर मात्र आपल्याला बघतोय. आणि तो द्वेष मनात ठेवून ही जी मुलं आहेत, ह्या गोकुळनगरमधली जी मुलं आहेत, ह्या संपूर्ण गोकुळनगरमधल्या मुलांना टार्गेट केलं. खऱ्या अर्थाने त्यांच्या हातामध्ये कोयता, तलवारी अनेक होता, पण मात्र माझा प्रश्न हा निर्माण होतोय की 10 दिवसापूर्वी ठाण्याच्या कोपरी परिसरामध्ये अष्टविनायक चौकामध्ये गुंडांचा हैदोस तरुणावरती आपणाला बघायला होतो, प्राणघातक हल्ला झाला. अजूनही तरुण तो मृत्यूशी झुंज देतोय. कोपरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. 2 दिवसापूर्वी ठाण्याच्या वागळी परिसरामध्ये नंगा नाच आपणाला करणारे तरुण, आपण शस्त्रधार तरुण गेलेले आपण तरुण पाहिले. आणि कालच 5 वाजता घडलेली घटना ती आपणाला ठाण्यातल्या आपणाला ह्या संपूर्ण गोकुळ नगरमध्ये घडलेली आहे. प्रश्न माझा हा निर्माण येतोय की जर ही मुलं वेल एज्युकेटेड आणि शिकणारी जर मुलं असतील आणि अशा जर मुलांना सुऱ्या, चाकू, बेबंदशाहीच्या जोरावर धाक दाखवत असतील तर इथल्या तरुणांनी जगायचं कसं, राहायचं कसं, नक्की काय घडलं होतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम मी माझा मित्र आहे. मित्रा, तुझं नाव काय?
कपिल कुंभार.
कपिल, काय घडलं होतं? खऱ्या अर्थाने ही वस्तुस्थिती काय?
आम्ही इथं बसलेलो आम्ही दोघं, तर ते लोक तिथून आले, तर ते लोक बोलायला लागले की तुम्ही पालखीच्या वेळी आम्हाला मारलं. तर आम्ही त्यांना समजवलं की आम्ही नव्हतो.
पालखी किती तारखेला होती?
20 तारखेला.
कोणती पालखी होती?
जरीमरी आईची.
मग काय घडलं होतं त्या दरम्यान?
त्या दरम्यान कोणाची तरी भांडण झालेली त्या साईडला, तर मग ते लोक तेच मनात राग ठेवून इकडे आलेले. ते रोज फिरतात पण दुपारचं वगैरे. की नव्हतो, आम्ही नव्हतो.
तुम्ही त्यावेळी त्या पालखीमध्ये होता?
आम्ही हा.
तरी पण आपणाला टार्गेट केलं? किती तरुण आले होते?
8-10 जण होते.
काय, कशी होती ती परिस्थिती काय?
ते लोक हातात बांबू वगैरे घेऊन आलेले, बिअरच्या बॉटल वगैरे, ते खूप वगैरे घेऊन आलेले आणि येऊन डायरेक्ट आम्हाला बोलले की तुम्ही लोक पण होते. आम्ही समजायचा प्रयत्न केला नव्हतो म्हणून, तरी डायरेक्ट ते लोक येऊन डायरेक्ट मारामारी चालू केली.
मग आपणाला मारहाण केली?
हा, मारहाण केली, इथं लागले वगैरे, परत डोक्यात वगैरे फळी वगैरे फोडली, डोकं वगैरे हे झालंय.
आपण बघू शकतो गोकुळनगरमधल्या कालच्या घटनेनं झाल्यानंतर 4 आहेत ते आरोपींना पकडण्यात आलेलं आहे, चौकशी सुरू आहे. पण खऱ्या अर्थानं वास्तवतेत आहे एक दुसरा आपल्याला जो तरुण बघायला मिळतो, तुझं नाव?
माझं नाव मयूर सरीकर.
मयूर, काय घडलं होतं?
काय याला आले, डायरेक्ट मारायला लागले ते पोरं, मग मला पण मारायला लागले. ते मारायला लागले तर ते तिकडनं त्यांचा कोण आला वाटतं, तो चाकू घेऊन आला डायरेक्ट.
आपण यावर परत एरियातील काय मुलं वगैरे त्याचा प्रतिकार केला?
काय नाही, ते आम्ही लोक होतो तेच पकडलं, दोघा तिघांना पकडलेलं. त्यांच्या आया आल्या, बहिणी आल्या, त्यांनी त्यांना नेलं.
मित्रांनो, वास्तवतेचं भयान रूप आहे ते आपल्याला गोकुळनगरमध्ये काल घडलेलं आहे. पण ठाण्याच्या विविध भागामध्ये कोपरी, त्याचबरोबर वागळे आणि आज आपणाला काल परत आपणाला गोकुळनगरमध्ये घटना पडते. खऱ्या अर्थानं ठाणे अशांत का? ठाणे शहर एक संस्कृतीचं शहर म्हणून ओळखलं जाणाऱ्या ठाणे शहराची गुंडांचं शहर म्हणून ओळखलं जाणार आहे का? ठाणे शहरामध्ये बेबंदशाहीच्या जोरावरती अशा प्रकारे अनेक घटना होत आहेत. जमील शेख हत्याकांड प्रकरण सुद्धा आपल्याला ताजं बघायला मिळतंय आणि त्या अनुषंगानं ठाण्यामध्ये अशा प्रकारच्या घटना ज्या घडतायत ह्याला सर्वस्वी जोखमदार कोण आहे? प्रशासनाचा धाक नाही का? प्रशासनावरती वचक नाही का? हा प्रश्न उभा राहतो. त्या मुलाची आई ठिकाणी आहे. ज्यावेळी आपल्या मुलाला संपूर्ण ही ज्यावेळी तरुण मारायला होत होते, चाकू सुऱ्या सर्व होतं, त्यावेळी आपणाला ताई काय वाटलं ती परिस्थिती?
ती परिस्थिती इतकी भयानक होती की बघूनच आधी आपल्याला भीती वाटली. माझा मुलगा कधी कुणाच्या अध्यात ना मध्यात नसतो. तो शिकला सवरलेला चांगला मुलगा आहे. स्पोर्ट मध्ये वगैरे इकडे तिकडे फिरायला जातो. त्याच्यावर जर पुन्हा जर असं काय व्हायला लागलं तर आम्ही कसं काय हे करायचं? त्याच्यामुळे त्यांनी पोलिसांनी काहीतरी रिॲक्शन घ्यायची आणि याच्यावर लवकरात लवकर ती कारवाई सुरू करायची. जे गुंडगिरी करतात ना त्यांना लवकरात लवकर पकडून त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे.
हा जो संपूर्ण गोकुळनगर परिसर आहे तो आपणाला राबोडी पोलीस स्टेशनच्या अंडर आहे. आता राबोडी पोलीस स्टेशन यावरती गुंडावरती काय कारवाई करते? वेळोवेळी सातत्याने अशा प्रकारच्या घटना राबोडी परिसरामध्ये घडत असतं तर प्रशासन करते काय? पोलीस प्रशासन का शांत आहे हेही पाहणं गरजेचं आहे. माझ्यावर दुसऱ्या ताई आहे. ताई, आपण ही वस्तुस्थिती पाहिली, काय होता तो प्रसंग?
डायरेक्ट आले आणि मुलांना मारायला चालू केले आणि ती मुलं अशी लांबची पण नाहीत, खालच्या एरियातलीच आहेत. आणि आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर त्यांच्या बायका डायरेक्ट कपडे फाडतात आणि बोलतात पोरांनी आमच्यावर हात टाकला म्हणून आमच्या पोरांनी मारला.
पोलिसांनी यावरती काय?
पोलीस आम्हाला काल विचार उभाच करून घेत नव्हते पोलीस स्टेशनला. जेव्हा आम्ही व्हिडिओ दाखवले तेव्हा आमची नोंद घ्यायला सुरुवात केली.
राबोडी पोलीस स्टेशन अशा प्रकारचं आपण बघू शकतो. इथल्या लोकांचं मत आहे की घटना घडून गेल्यानंतर आम्ही काही लोक आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो होतो, पण मात्र पोलीस प्रशासन आम्हाला उडवडीचं देत होती. मात्र सदृश परिस्थितीची व्हिडिओ दाखवल्यानंतर मात्र प्रशासनाने त्यावरती दखल घेतलेली आहे. माझ्यावर आम्हाला ताई जोडले. ताई, काय वाटतंय आपल्याला अशा प्रकारच्या घटना घडतायत?
अतिशय निंदनीय ही घटना आहे, कारण ही आताची जनरेशन आहे, ही घडवणारी जनरेशन, आपली पिढी पुढे चालवणारी जनरेशन. पोलीस प्रशासन काहीही यामध्ये करत नाहीये. अक्षरशः ह्याचा पुरावा सुद्धा माझ्याकडे आहे, कारण याच्या आधी सुद्धा पाहिलात की काही ठिकाणी नशा चालू आहे, लहान लहान मुलं नशा करतात आणि ती मुलं पण नशेमध्येच असतील एखाद्या वेळेस त्यांनी नशेत होती. तळ्याचे तिथे नशा गर्दुले बसतात, साईबाबाची.
मग यावर पोलीस प्रशासन काय करत नाही?
ऑलमोस्ट सगळं चालू आहे तिथे. मी सुद्धा पत्र दिलेलं आहे, पण तात्पुरती तेवढंच ते कारवाई करतात, सोडून देतात. पण आता हल्ली काल जे प्रकरण झालं एवढं भयानक झाले. ही जनरेशन आहे, यांना काय झालं, यांचे आई वडील कुठे जाणार? एकुलते एक मुलं आहेत हे. प्रशासन काय करतं, यांना उभं सुद्धा केलं नाही. म्हणजे पोलिसांना पुरावा लागतोय. जेव्हा पालकांनी पुरावा दिला तर तुम्ही कारवाई करणार, FIR register. मग प्रशासन कशाचं? तुम्ही काय काम करतायत पोलीस? माझं एवढंच प्रशासनाला रिक्वेस्ट आहे की त्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी आणि जे आहेत आरोपी त्यांना शिक्षा द्यावे, कडक झाली पाहिजे.
खऱ्या अर्थानं अशा ज्यावेळी घटना घडतात तेव्हा पोलीस प्रशासनानं त्यावरती त्वरित कारवाई करणं गरजेचं आहे. पण व्हिडिओ दाखवल्यानंतर कारवाई करणं, मग त्या आरोपींना पकडणं, पण त्यापेक्षा ज्यावेळी एखादी घटना घडते त्यावेळी कटाक्षानं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण अपेक्षित आहे. कारण जनतेचे सेवक म्हणून आपणाला पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी नेमलेलं आहे, पण आपण मात्र अशा प्रकारची उडवा उडवीची उत्तर देत असाल आणि प्रशासन जर प्रत्येक वेळेला जर पुरावा मागत असेल तर नक्की प्रशासनाचा माझ्यावर आई जोडलेले आहेत. आई, काय वाटतंय आपल्याला, या ठिकाणी अनेक प्रकारचे अवैध धंदे सुरू आहेत, यामुळे प्रशासन दखल घेत नाही?
कोण दखल घेत नाही, दखल घेतच नाही. काल आम्ही पोलीस स्टेशन मध्ये गेलो तर ते लोकांना जवळ घेतलं तर आमच्या गोकुळनगरच्या लोकांना बाहेर हाकलून दिला. हा, ते बायकाला चांगली आम्ही तिला सांगायला लागलोय, खोटं बोलतात ते लोक, खोटं. नाही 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 म्हणतो, तुम्ही चला चला गोकुळनगर.
कोण हे बोलत होतं? कोण अधिकारी?
कोण? पोलीस, पोलीस लोक बोलतात. हा आम्हाला थांबूच दिला नाही, सर्वेला माहिती आहे. हाकलला त्यांनी सर्वेला.
एखादी घटना घडून गेल्यानंतर जर आपल्याकडे जर लोक आपले जर कंप्लेंट घेऊन येत असेल तर पोलीस प्रशासनाचं काम आहे की आपण त्यावर झोत प्रकार झोत टाकणं गरजेचं आहे. पण मात्र गोकुळनगरमध्ये घडलेल्या घटनेनं संपूर्ण ठाणे शहरामध्ये आपणाला गुंडांचा हैदोस बघायला मिळतोय. कोपरीमधली घटना, वागळेमधली घटना आणि आज पुन्हा ही तिसरी घटना होते. त्यामुळं खऱ्या अर्थानं ठाणे शहरामध्ये नक्की चाललंय काय, ह्या सर्व यंत्रणामागे खऱ्या अर्थानं कुणाचं बळ आहे, कोण या सगळ्या गोष्टींना पाठीशी घालतंय? आणि ठाणे नगरी सांस्कृतिक नगरी असताना मात्र ठाणे शहरामध्ये बेबंदशाहीच्या जोरावरती अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर नक्की ठाणे शहरातील पोलीस प्रशासन नक्की करतंय काय, हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. आता 4 लोकांच्या वरती कारवाई होते, पण ही कारवाई कितपत होते हेही पाहणं अपेक्षित आहे. कॅमेरामॅन सीमा राजपूत, मी रिपोर्टर सागर पाटील.